जालन्यातील सय्यद बिलाल सय्यद अख्तर या 9 वर्षीय चिमुकल्याने पूर्ण केला 13 तासांचा पहिला रोजा. बिलालवर होतोय कौतुकाचा वर्षाव. Jalna शहरातील माळीपुरा भागातील सय्यद बिलाल सय्यद अख्तर या 9 वर्षीय चिमुकल्याने पवित्र रमजान महिन्याच्या तिच्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केलाय. सय्यद बिलाल हा जुना Jalna भागातील माळीपुरा येथील सय्यद अख्तर यांचा मुलगा असून लोक अधिकार न्यूजचे संपादक सय्यद अफसर यांचा पुतण्या आहे. आज तब्बल 13 तासाचा रोजा सय्यद बिलालने पूर्ण केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी त्याचे अभिनंदन केले. बिलालच्या नातेवाईकांनीही त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करत भरभरून आशीर्वाद दिले. चिमुकल्याने रोजा ठेवला याचा आनंद त्याच्या कुटुंबाच्या जीवनावर साफ दिसत होते. पवित्र रमजान महिना सुरू झाला की प्रत्येक मुस्लिम बांधव पवित्र रोजे ठेवत असतात. या कालावधीत ते सकाळी 5 वाजेपासून ते संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत उपवास म्हणजे रोजा ठेवत असतात. या वेळेत काहीच खाता येत नाही, शिवाय पाणीही घेता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा कठोर उपवास आज सय्यद बिलालने पूर्ण केला असून आजचा त्याच्या आयुष्यातील पहिला रोजा आहे. त्यामुळे त्याचे आज सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.